आज आपण बघणार आहोत श्रीरामपूरची दुरवस्था जी झाली आहे व केली आहे. हे श्रीरामपूरचे रस्ते आज भारताला स्वतंत्र होऊन 77 वर्ष झालीत, तरी आपण रस्ते, पाणी, वीज हा प्रश्नच पुढे जात नाही. आपण पाहतोय श्रीरामपूरचा हा मेन रोड व बाकी खराब रस्ते. हे रस्ते बघून असं वाटतंय हे 7-8 वर्ष झाली असतील, पण प्रत्येक श्रीरामपूरकरांना माहीत आहे की किती वर्ष झाली. साधारण एक रस्ता केला तर 5-6 वर्ष काहीही होत नाही व रस्ता झाल्यावर एक वर्ष ठेकेदाराकडे त्याची जबाबदारी असते. पण आपण ही अवस्था पाहतात, ही सर्व रस्त्यांची कामे 2-3 वर्ष पहिलीच झाली आहेत. पाऊस झाला आणि रस्ता वाहून गेला, ही सध्याची परिस्थिती. यावरून कळते की किती भ्रष्टाचार झाला असेल व रस्ते जर हे करू शकले नाहीत तर बाकी विकास कधी व कसा करतील याचा अंदाज तुम्हीच बांधा. आपल्या तरुण तरुणींना रोजगार कधी देतील? शेतकऱ्यांना अत्याधुनिक शेतीसाठी कधी प्रोत्साहित करतील? आपण पाहतोय श्रीरामपूर MIDC ची परिस्थिती. बोटावर मोजण्या इतक्याही मोठ्या रोजगार देणाऱ्या कंपन्या नाही. हेच आपण MIDC वर लक्ष केंद्रित केले, मोठे उद्योग आणलेत, IT कंपन्यांसाठी प्रयत्न केले तर हाच फायदा श्रीरामपूरच्या बाजारपेठेवर खूप मोठ्या प्रमाणावर होणार व त्यातून रोजगार तर निर्माण होणारच व पुणे मुंबई सारखी स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर होणार. किती वर्ष अजून वंश परंपरा जपायची व भाडेकरू उमेदवाराला मतदान करायचे? असे चालू राहिले तर सर्व युवा पुणे मुंबईला जातील व हे श्रीरामपूर ज्येष्ठ नागरिकांचे गाव होईल. सर्वांना पुणे पाहिजे. मुली म्हणतात मुलगा पुण्यात नोकरीला हवा. का IT कंपन्या श्रीरामपूरमध्ये येऊ शकत नाही? का मोठ्या कंपन्या MIDC मध्ये येऊ शकत नाहीत? माझ्याकडे प्लॅन तयार आहे. हे श्रीरामपूर या लोकांना हिल स्टेशन वाटते का? यायचं आमच्या गावात, नासधूस करायची, पैसा कमवायचे आणि मजा करून परत आपल्या घरी निघून जायचा. फक्त 5 वर्षासाठी आलेल्या पाहुण्यांना थरा देऊ नका. आपल्या मातीशी नाळ जोडलेली असलेला भूमिपुत्र, सुशिक्षित सामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्राच्या बाजूने उभे राहा. फक्त वाट संधीची पाहतोय, बाकी कोणी विश्वास देणारे असे नाही. सर्व संधी घेऊन बसलेले लोक आज परत श्रीरामपूरचे वाटोळ करण्यासाठी तयार आहेत. आपले घर शेवटी आपले असते. भाडेकरू व्यक्ती कधीही आपल्या घराची प्रगती होऊ देणार नाही. शेवटी तो आपल्या स्वतःच्या घरी परत जाण्यासाठी आलेला असतो. मी भूमिपुत्र जितेंद्र तोरणे विकासाची दूरदृष्टी घेऊन जीत पर्वाची सुरुवात करत आहे. सर्वांची साथ ही आवश्यक आहे. धन्यवाद.